मनसेचे कोकण विभागीय संघटक संजय तन्ना यांच्यावर त्यांच्याच पक्षातील पदाधिकारी अभिजित घरत यांनी हल्ला केल्याची तक्रार तन्ना यांनी न्हावाशेवा पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली आहे. उलवे येथील रामशेठ ठाकूर स्पोर्ट कॉम्प्लेक्समध्ये मनसेच्या संवाद मेळाव्यादरम्यान हा हल्ला झाला असल्याचे त्यांनी सांगितले असून सध्या तन्ना MGM हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल आहेत. मनसेचे शहर अध्यक्ष योगेश चिले यांच्या सांगण्यावरून हा हल्ला झाल्याचा आरोप संजय तन्ना यांनी केला आहे.
नमस्कार, माझं नाव संजय तन्ना. मी मनसेच्या कोकण संघटक पदावरती काम करतो रस्ते आस्थापना विभागामध्ये. काल झालेल्या मनसेच्या संवाद बैठकीमध्ये उलवे येथे रामशेठ ठाकूर हॉलमध्ये संवाद बैठक होती, तर त्यात काल दुपारी 1:30 वाजता माझ्यावरती हल्ला करण्यात आलेला होता. तर अभिजित गरज या नावाच्या व्यक्तीने माझ्यावरती हल्ला केलेला आहे आणि तो हल्ला जो केलेला आहे तो आपले पनवेलचे शहर अध्यक्ष मनसेचे योगेश शिले यांच्याबरोबर त्यांनी संवाद साधून त्वरित मला हॉलमधनं बाहेर बोलवलं आणि बाहेर बोलवल्या बोलवल्या त्यांनी मला विचारलं, तुझी काय नाटकं चालू आहेत, आणि मला मारहाण करायला सुरुवात केली. आणि हा जो कट होता हा मला माझ्यावरती माझा मर्डर करायचा कट होता, हे पूर्णपणे यातनं दिसून येत होतं. आणि या हल्लाखोराने मला एक दिवसापूर्वी म्हणजे शनिवारी परवा मला कॉल करून कॉलसुद्धा केलेला आणि कॉलमध्ये सुद्धा सांगितलं का तुझी भरपूर नाटकं वाढली आहेत आणि भरपूर मला आई बहिणीवरनं शिव्या घातल्या आणि सांगितलं तू मीटिंगमध्ये भेट, तुला मी दाखवतो काय आहे ते. तर मी या संदर्भात न्हावाशेवा पोलीस स्टेशनमध्ये NCसुद्धा नोंद केलेली आहे आणि नवी मुंबई आयुक्त साहेबांकडे मी मेलसुद्धा पाठवलेला आहे का हा जो मला जीवे मारण्याचा जो कट आहे रचलेला आहे योगेश चिले आणि अभिजित घरत यांच्याकडून, यांच्यावरती लवकरात लवकर मोठी कार्यवाही करावी. आणि मी मनसेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे सुद्धा त्याची दाद मागितलेली आहे आणि सगळे पुरावेसुद्धा त्यांना मी पाठवलेले आहेत. तर हे असे प्रकरण भविष्यामध्ये कोणाबरोबरही न होवेत यासाठी नवी मुंबई कमिशनर साहेबांनी लवकरात लवकर या दोघांवरती कार्यवाही करावी ही नम्र विनंती.